सर्वसामान्य जनतेचे रक्षण करणं हे पोलिसांचं कर्तव्य असतं, त्यासाठी ते तैनात असतात. पण कुंपणानेच शेत खाल्लं तर तक्रार कुणाकडे करायची, असा सवाल पिंपरी चिंचवडमधल्या एका घटनेने उपस्थित झालाय. दिल्ली इथून चोरी केलेल्या महागड्या चारचाकी गाड्यांचे बनावट कागदपत्र तयार करून महाराष्ट्रात त्यांची विक्री करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दरोडाविरोधी पथकाने अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या टोळीकडून 1 कोटीहून अधिक किमतीची 11 वाहनं जप्त करण्यात आली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या टोळीमध्ये सांगली पोलीस दलात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. त्यामुळेच पोलीस आता चोरट्यांना साथ देऊ लागल्याने सामान्य नागरिकांनी पोलीस प्रशासनावर विश्वास कोणावर ठेवायचा हा मोठा प्रश्न उपस्थित झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अजिम सलीम पठाण राहणारा रहिमतपूर सातारा, शशिकांत प्रताप काकडे राहणारा साखरवाडी पिंपळवाडी, राजाराम उर्फ राजू तुकाराम खेडकर राहणार पटवर्धन कुरोली सोलापूर, महेश भीमाशंकर सासवे राहणारा विजापूर रोड सोलापूर अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. तर प्रशांत माने रहिमतपूर, विकास माने, भरत खोडकर राहणारा सांगली, हाफिज राहणार मेरठ उत्तर प्रदेश, इलियास बेंगलोर, रसूल शेख इचलकरंजी अशी आंतरराज्यीय वाहन चोरांची टोळी निष्पन्न झाली आहे. यातील भारत खेडकर हा सांगली जिल्ह्यातल्या पोलीस दलातील पोलीस शिपाई आहे. वाहन चोरींच्या टोळीत पोलिसाचाही समावेश असल्याचं उघड झाल्याने एकच खळबळ माजली आहे. दरम्यान दरोडाविरोधी पथकातल्या अधिकारी व अंमलदार हे रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेत असताना सहाय्यक पोलीस फौजदार महेश खांडे व पोलीस हवालदार नितीन लोखंडे यांना मिळालेल्या माहितीवरून 5 जानेवारी रोजी हिंजवडी परिसरातून अजिम पठाण आणि शशिकांत काकडे यांना ताब्यात घेतलं व चौकशी केली असता हा सर्व प्रकार उघडकीस आलाय.